नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शिवसेनेचे सामना हे मुखपत्र सोलापूर जिल्ह्यातल्या माढा गावातील एका सर्वसामान्य पत्रकाराचे आहे. त्यानुसार हा विषय काय आहे शेवटपर्यंत आपण जरूर या ठिकाणी आपल्यासोबत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानुसार 19 जून 1666ला हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचा आवाज बुलंद व्हावा म्हणून मुंबई या ठिकाणी शिवसेनेची स्थापना केली. त्यांच्या सहकारी आणि जीवाला जीव देणारे शिवसैनिक यामुळं अल्पावधीतच ही शिवसेना मुंबईमध्ये त्यांचं बस्तान त्या ठिकाणी बसलं आणि त्याच्यानंतर हळूहळू करून गाव पातळीवर ही शिवसेना पोहोचायला सुरुवात झाली. अशा वेळेला काँग्रेससारख्या दिग्गज मंडळीशी टक्कर देत असताना स्वतःचं एखादं मुखपत्र असावं, वर्तमानपत्र असावं अशा प्रकारची ज्यावेळेस कल्पना पुढं आली, मग याला नाव काय असावं याच्याकरता भरपूर अशा प्रकारचं मंथन झालं आणि त्यानंतर ठरलं की आपलं जे मुखपत्र आहे आपण सामना करतोय काँग्रेससारख्या दिग्गज पक्षाचा, अनेक समस्यांचा, आणि म्हणून सामना हे नाव आपल्या वर्तमानपत्राला राहावं शिवसेनेच्या, अशा प्रकारची संकल्पना पुढं आली. त्यानुसार काही मंडळी याचं नोंदणी करण्याकरता दिल्ली या ठिकाणी गेली आणि तिथं त्यांना समजलं की सामना हे जे काही शीर्षक आहे हे अगोदरच दुसऱ्या कोणाला तरी गेलेलं आहे किंवा त्याच्या नावानं वर्तमानपत्र चालू आहे. त्याच्यानुसार माढा या ठिकाणी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं माढा या ठिकाणी वसंतराव नरहरी कानडे जे केसरी वगैरे त्या कालखंडातील दैनिकाला लेखन करत होते, पत्रकार म्हणून ते लेखन करत असताना त्यांना स्वतःचाही पेपर राहावा, स्वतःचं वर्तमानपत्र राहावं असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी दिल्ली या ठिकाणी सामना हे शीर्षक घेऊन आपलं जी नोंदणी केली त्या नोंदणी क्रमांक होता त्यांचा 24 M 24/75. तर त्याच्यानुसार हे जी काय वर्तमानपत्राची नोंदणी त्या ठिकाणी झाली आणि नोंदणी झाल्यानंतर सुरुवातीला साप्ताहिक त्यांनी काढलं होतं आणि साप्ताहिक काढून पहिला जो अंक आहे जो आपल्याकडे उपलब्ध आहे तर त्या पहिल्या अंकामध्ये त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील तत्कालीन शंकरराव मोहिते पाटील असतील सहकार महर्षी किंवा नामदेवराव जगताप काँग्रेस जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असतील, जे बाबुरावांना पाटील अनगरकर असतील, यांच्याविषयी फार छान अशा प्रकारचं लेखन त्या ठिकाणी केलेलं आहे. तर हे लेखन करीत असताना काय अपेक्षा आहेत, शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, याचं सविस्तर वर्णन या पहिल्या अंकामध्ये त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. सर्वच जी काही राजकारणी असतील सोलापूर जिल्ह्यातले त्यांच्याशी त्यांचा फार घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध आहे आणि त्यामुळं मुखपत्र किंवा साप्ताहिक त्यांना मंजूर झाल्यानंतर जी आपल्याला पहिली आवृत्ती त्या ठिकाणी निघाली, पहिलं सामन्याचा पहिला अंक निघाला आणि अंक निघाल्यानंतर त्यांचे जवळचे सर्वच राजकारणी त्यांचे छान अशा प्रकारचे संबंध होते. ते काही दिवस माढ्याचे सरपंचही त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि त्यामुळं तत्कालीन जे महाराष्ट्राचे युवक कल्याण जे राज्यमंत्री आहेत माननीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते 10 ऑक्टोबर 1975 वार शुक्रवार या दिवशी या पहिल्या अंकाचं त्यांनी प्रकाशनही केलेलं आहे आणि या पहिल्या अंकाची सामन्याच्या किंमत होती फक्त 20 पैसे. तर अशा रीतीने हे जे काही वर्तमानपत्र होतं छान अशा प्रकारचं चालू होतं. मात्र आत्ताच सांगितल्यासारखं की आपल्याला आता मुखपत्र पाहिजे याच्यानुसार शिवसेनेची ज्यावेळेस चर्चा सुरू झाली तर ही चर्चा होत असताना हा कालावधी जो आहे आता 1988 उजडलेला आहे. तर अशा वेळेला त्यांना कळालं की जे काही सामना जे वर्तमानपत्र किंवा त्याचं जे काही शीर्षक आहे हे सोलापूर जिल्ह्यातल्या आत्ता सांगितल्यानुसार कानडे यांच्याकडे आहे आणि त्याचे वसंतराव कानडे, तर त्याच्यानुसार शोधाशोध सुरू झाली आणि असं दोन मतप्रवाह त्या ठिकाणी सांगितले जातात की त्यांना प्रथमतः म्हणजे माननीय बाळासाहेबांनी दिल्ली मुंबई या ठिकाणी बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि दुसऱ्या एका जे काही मला सांगितलं गेलं त्याच्यानुसार ज्यावेळेस सुभाष देसाई जे शिवसेनेचे मोठे नेते, तर सुभाष देसाई ज्यावेळेस तुळजापूर या ठिकाणी आलेले होते तर त्यावेळेला त्या कुर्डवाडी किंवा माढ्याचे जे शिवसैनिक आहेत प्रकाशराव गोरे यांच्यावर जबाबदारी सोपवली होती की जे काही वसंतरावजी कानडे आहेत तर त्यांना तुळजापूरला घेऊन यायचं आहे. त्याच्यानुसार वसंतरावजी कानडे तुळजापूरला आले आणि तुळजापूरला आल्यानंतर माननीय देसाई यांनी त्यांना सांगितलं की हे जे सामना वर्तमानपत्र आहे, बाळासाहेबांची इच्छा आहे की आम्हाला त्या ठिकाणी हे वर्तमानपत्राचं सेनेसाठी तुम्ही द्यावं. 2 मिनिटामध्ये वसंतराव कानडे यांनी जी काही आपल्या अटी शर्ती असतील त्या घातल्या आणि त्याच्यानुसार आपला असणारं हे जे शीर्षक आहे सामना हे शिवसेनेला त्या ठिकाणी सुपूर्द केलं. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलं की बांद्रा कोर्टामध्ये 23 जानेवारी 1988ला हे मुखपत्र त्या ठिकाणी म्हणजे सविस्तर त्याची नोंदणी वगैरे करून ते मुखपत्र प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्याच्यानुसार हे जे सामना आज दिसतोय आपल्याला शिवसेनेचं मुखपत्र, हे मुखपत्र माढा या ठिकाणच्या सर्वसामान्य अशा प्रकारचा जो पत्रकार आहे त्यांचं नाव होतं वसंतराव कानडे. जे वसंतराव कानडे पुन्हा त्यानंतर बार्शी या ठिकाणी राहायला गेले. त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी सर्व्हिस करत होत्या किंवा नोकरी करत होत्या आणि त्याच्यानुसार त्यांचा मुलगा शिवराज कानडे वगैरे आजही बार्शी या ठिकाणी वास्तव्याला आहेत. आज त्यांचं जे वास्तव्य आहे कायमस्वरूपी बार्शी या ठिकाणी. तर अशा रीतीने एकंदर सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य एका पत्रकारानं या सामन्याची तत्कालीन कालखंडामध्ये नोंदणी केली होती. हा भाग आजच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.